मुलभूत गरजांबाबत गैरसोय होत असल्याने त्रस्त मुकुंद नगर वासियांनी थेट महानगरपालिकेवर मन्नत मोर्चा नेला. मोर्चा दरम्यान उपायुक्तांना निवेदन देण्यात आलं.
नागरी सुविधा मिळत नसल्यानं त्रस्त झालेल्या मुकुंदनगरमधील नागरिकांनी सोमवारी महानगरपालिका कार्यालयावर मोर्चा काढला. वेळोवेळी तक्रार करूनही प्रश्न सुटत नसल्यानं नागरिकांनी मन्नत मोर्चा काढून अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांचं लक्ष वेधलं. आक्रमक झालेल्या आंदोलकांनी यावेळी मुकुंदनगर उपनगर मनपा हद्दीतून वगळून ग्रामपंचायत करण्याची मागणी केली. मोर्चा येण्यापूर्वीच मनपा प्रशासनानं कार्यालयाची प्रवेशद्वारं बंद केली. त्यामुळं विविध कामांसाठी मनपा कार्यालयात आलेल्या सर्वसामान्य नागरिकांची मोठी गैरसोय झाली. रस्ते, पाणी, ड्रेनेज, आरोग्य यापैकी एकही मूलभूत सुविधा मिळत नसल्यानं मुकुंदनगर उपनगरातील नागरिक त्रस्त आहेत. रस्त्यांवर पडलेले खड्डे, अवेळी सुटणारं पाणी, तुंबलेले ड्रेनेज, जागोजागी साचलेला कचरा यासारख्या नागरी समस्यांना नागरिकांना दररोज तोंड द्यावं लागतंय. आतापर्यंत विविध संघटनांनी मनपा अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांना जाब विचारला, परंतु प्रत्येक वेळी त्यांना आश्वासनाशिवाय काहीच मिळालं नाही. अधिकारी आणि पदाधिकारी मुकुंदनगरमधील प्रश्नांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळं येथील समस्या दूर होण्याऐवजी आणखीन वाढतायत. नगरोत्थान अभियानांतर्गत काही रस्त्यांचं काम हाती घेण्यात आलं, परंतु दोन तीन वर्ष उलटूनही या रस्त्यांची कामं मार्गी लागलेली नाहीयेत. जागोजागी खोदकाम करून कामं सुरू असल्याचा देखावा मनपा प्रशासन करत आहे. जागोजागी पडलेल्या खड्ड्यांमुळे अनेकांना मणक्यांचे आजार जडलेत. पाणी प्रश्न अधिकच गंभीर बनलाय. पाणी सोडण्याची वेळ निश्चित नसल्यानं महिलांना पाण्यासाठी प्रतीक्षा करावी लागतीये. मागील काही दिवसांपासून परिसरात रात्री अवेळी पाणी पुरवठा करण्यात येतो. त्यामुळं महिलांना पाणी भरण्यासाठी रात्र जागून काढावी लागतीये. या सर्व समस्यांनी त्रस्त झालेल्या नागरिकांनी मनपा कार्यालयावर मन्नत मोर्चा काढून अधिकाऱ्यांना जाब विचारला. आयुक्त विलास ढगे उपस्थित नसल्यानं आंदोलकांनी उपायुक्त अजय चारठाणकर आणि भालचंद्र बेहेरे यांना निवेदन दिलं.
आज महानगरपालिकेच्या मुकुंदनगरच्या समस्येसाठी आज महापा आयुक्ताशी आणि उपायुक्त कोणता बालगुडे बालगुडे यांच्याशी भेट घेतली. मुकुंदनगरच्या या समस्या सगळ्यांनाच माहिती आहे. आम्हाला बोल तुमच्या समोर बोलायला लाज वाटायला लागली की मुकुंदनगरच्या समस्या काय. मुकुंदनगरचा आजचा जो मोर्चा होता हा निव्वळ आमच्या आया बहिणीसाठी होता. आणि आश्वासन आता आज आम्ही आतमध्ये गेलो, साहेबांनी सा- सांगितलं की आता आयुक्त साहेबांची आमची मिटिंग लागते, पण आज आज आम्ही त्यांना सांगितलं आज जरी तुम्ही मिटिंग बोलवली नाही आणि आमच्या कामाला जर हे नाही दिलं तर किती त्या एकवीस तारखेला एकवीस तारखेला आमच्या ह्याच्यातली बरीच जणं आत्मदहनाबरोबर पोचणार.
आम्ही सतत येथे आंदोलन करत आहोत. कुंभकर्ण तरी सहा महिन्यात उठला होता, ही महानगरपालिकेला सहा वर्ष लागतात, अजून उठली नाही. म्हणजे ही महानगरपालिका I C U मध्ये काय आहे का काय हे विचार करण्याचा प्रश्न आहे. आम्ही इथं काही मागायला आलो नव्हतो.
आमचे जे मूलभूत भूत हक्क आहेत, जे जीविताचा अधिकार आहे, ज्यामध्ये हे कोर्टची आमच्यासमोर ऑर्डर आहे, आम्ही कॉर्पोरेशनमध्ये हे ठेवलेले आहे आयुक्त साहेबासमोर, काही आमचे मूलभूत हक्क आहे आणि घटनेप्रमाणे त्यांनाही आम्हाला रोड, रस्ते, नाल्या वगैरे जे काही आहे ते देणं अनिवार्य आहे. यासाठी ते आम्हाला हे सांगू शकत नाही का आर्थिक अडचण आहे, काय असू द्या, ह्यांना हे बंधनकारक आहे का त्यांनी आमच्या सर्व सुविधा दे द्यायलाच पाहिजे, कोणत्याही परिस्थितीत द्यायला पाहिजे.
मी महानगरपालिकेवर मोर्चा घेऊन आलो होतो. जसं की नेहमी आम्ही सहा वर्ष झाले मोर्चा आम्ही आणतो, निवेदन आठ दिवस पूर्वी देतो, तरी पण असं होतं की आम्ही येतो मोर्चा घेऊन आणि आयुक्त साहेब इथं नसतात. म्हणजे दरवेळेस असंच आहे. असं आमच्या आमच्याबरोबर का होतंय आम्हाला एक विशेष प्रश्न पडला असतो नेहमी. आम्ही आज पण सकाळी आलो, आम्ही चादरचा मोर्चा काढला की ने आयुक्त साहेब, महापौर साहेब आम्हाला भेटतील, पण दोघं इथं अबसेंट आहे. आमच्याबरोबर असं का होतं, आमचा बडा मोठा प्रश्न आहे. आणि जर हे जर झालं नाही आणि आम्हाला पुढच्या मंगळवारी आश्वासन दिलं की पुढच्या मंगळवारी तुम्हाला मीटिंग लावू, तुमच्या समस्येवर सगळे तुमच्या जे सदस्य तुम्ही या, आम्ही स-, संबंधित अधिकारी बरोबर तुमची मीटिंग लावू. जर हे न झाल्यास आम्ही बुधवारपासून आमरण उपोषण इथं करणार आहोत.
मुकुंदनगरमधील नागरी समस्यांबाबत पुढील आठवड्यात बैठक घेऊ असं आश्वासन उपायुक्तांनी दिलंय. हे आगळं वेगळं आंदोलन दिवसभर नगर शहरात चर्चेचा विषय बनलं होतं. प्रतिनिधी Junaid Shaikh, bureau report, Jeevan news, Pune metro, Ahmednagar.